नमस्कार मित्रांनो, कृषी वार्तामध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे आणि आपण आजच्या या व्हिडिओमध्ये कांद्याचे बाजारभाव पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी सुरुवात करतोय देवळापासून. देवळाला 700 रुपये सरासरी, कोल्हापूरला 450, तर औरंगाबादला 400 रुपये, चंद्रपूर गजवाडला 900 रुपये, मुंबईला 700 रुपये, तर करमाळाला 330, तर विटाला 650, साताऱ्याला 400 रुपये, तर मंगळवेढ्याला 539, कराडला 500 रुपये, तर अकलूजला 550, सोलापूरला 500 रुपये, येवल्याला 560, तर धुळ्याला 550, लासलगावला 570, तर लासलगाव निफाडला 570, लासलगाव विंचूरला 600 रुपये, तर जळगावला 450, पंढरपूरला 550, तर नागपूरला 725, तर राहुरी बाबोरीला 500 रुपये, चांदवडला 660 रुपये, तर मनमाडला 630, सटाण्याला 650 रुपये, तर यावलला 500 रुपये, नांदगावला लाल 550, तर दिंडोरी वणीला 625, देवाला 575, तर नागपूरला 675, पुण्याला 400 रुपये, तर पुणे खडकीला 500, पुणे पिंपरीला 650, तर पुणे मांजरीला 400 रुपये, पुणे मोशीला 450, तर मलकापूरला 400, जामखेडाला 500 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव आणि अशाच प्रकारचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.